कायदा समजून घ्या, भाग दुसरा. वाहन विकत घेणे, वाहन चालविणे, त्याची देखभाल करणे या सगळ्या गोष्टी सोप्या आहेत. नाशिक शहरापुरतं जर बोलायचं झालं तर वाहन चालवायचं जेवढं अवघड आहे तेवढंच अवघड वाहन कुठे उभं करायचं हे अवघड आहे. आपल्याला कोणत्या ठिकाणी जायचं आहे, आपली गाडी कोणती आहे आणि मी कुठे उभं राहील, माझी गाडी कोणी उचलून तर नेणार नाही, माझी गाडी सुरक्षित राहील का, ही चिंता माणसाला भेडसावत असते. अशा वेळी मी काय करू शकतो? मला कलेक्टर कचेरीत जायचं आहे, तिथे आहे व्यवस्था, पैसे दिले गाडी पार्क करता येते. बाजारात जायचं, तिथे गाडी कुठे उभी करू? फेरीवाला ज्याचं रस्त्यावर दुकान असतं, म्हणजे जो रस्ता प्रामुख्याने वाहनांसाठी आहे असं आपण समजतो, त्या रस्त्यावरती फेरीवाला बसलेला असतो. तो म्हणतो, साहेब गाडी इथे लावू नका. अशा वेळेस काय करायचं आपण? कुठे जायचं? गाडी कुठे उभी करायची? पिशवीत भरून न्यायची गाडी? नाही करता येत. साधारणपणे जशा मूलभूत सुविधा दिलेल्या असतात त्याप्रमाणे स्थानिक स्वराज्य संस्था किंवा शासनाने तुमचं वाहन सुरक्षित ठिकाणी उभं करण्यासाठी एक वाहनतळाची व्यवस्था करणं गरजेचं असतं. आपण जर रस्त्याने निघालो तर नो पार्किंग येथे वाहने उभी करू नयेत असे 100 बोर्ड आपल्याला पाहायला मिळतील, पण गाडी इथे उभी करा असं एकही बोर्ड किंवा एकही पाटी किंवा एकही अधिकृत ठिकाण आपल्याला पाहायला मिळत नाही. जो तो म्हणतो इथे गाडी उभी करू नका, उभी करू नका, उभी करू नका. गाडी उभी कुठे करायची? यासाठी जे काही नियम आहे, जे काही कायदे आहे ते आपण समजून घेतले पाहिजे. सर्वप्रथम आपण महानगरपालिका क्षेत्रामध्ये राहत असाल तर महानगरपालिकेला एक पत्र लिहायचं आणि त्यांच्याकडून माहिती घ्यायची की नाशिक शहरामध्ये अधिकृत वाहनतळं कुठे कुठे आहेत. दुसरं, वाहतूक विभागाकडे म्हणजे प्रादेशिक परिवहन विभाग जो आहे जिथे आपण गाड्यांची नोंदणी केली जाते त्या ठिकाणी आपण त्या गोष्टीची माहिती घेऊ शकतो. तिसरी गोष्ट, स्थानिक पोलीस ठाण्याची जी वाहतूक शाखा असते त्या ठिकाणी आपल्याला ती माहिती मिळू शकते. ती जर माहिती आपण घेतली आणि आपापल्या भागातली जिथं आपल्याला नेहमी जावं यावं लागतं ती जर माहिती करून घेतली, हे प्रश्न माझ्या मते आपल्याला येणार नाही. साधी गोष्ट असते अगदी, परंतु तिच्याकडे आपण दुर्लक्ष करतो. नमस्कार. पुन्हा भेटू.
नागरिकांना ज्या वेळेला नागरिक शासकीय कार्यालयांमध्ये जातात, जसं कोर्ट कचेरी असेल, कचेरी विभागात असेल किंवा कलेक्टर ऑफिस असेल, ह्या प्रिमायसेसमध्ये किंवा रस्त्यावरती नो पार्किंग झोनमध्ये गाड्या लावतात, त्यावेळेला गाडी उचलल्या जातात, त्याबद्दल काय सांगाल?
प्रश्न असा येतो की सार्वजनिक ठिकाणी म्हणजे शासकीय कार्यालय जी असतात तिथे वाहनतळाची सुविधा उपलब्ध असणं गरजेचं आहे. कारण आपण ज्या ठिकाणी जातो ते शासकीय सुविधा, तलाठ्याच्या कार्यालयात जातो आपण सातबारा उतारा घेण्यासाठी, सब रजिस्ट्रारकडे जातो दस्तऐवज नोंदवण्यासाठी, कोर्टाच्या आवारात जातो कोर्ट कामासाठी, अशा ठिकाणी वाहनतळे असणं आवश्यक आहे. त्या ठिकाणी वाहन उभं करण्यासाठी कुठलेही शुल्क आकारण्याची कोणालाही परवानगी नाही. परंतु आपल्या अगतिकतेचा, आपल्या मानसिकतेचा, आपल्या कामाच्या व्यापाचा आणि आपल्या घाईगडबडीच्या वेळांचा गैरफायदा घेऊन काही लोक पावती पुस्तकं तिथे घेऊन उभी असतात. त्याच्यावरती कुठलाही अधिकृत शासनाचा आदेश नसतो. काय असतं ते आपल्याला कधी माहीत मिळतच नाही. कोणाला कंत्राट दिलेलं आहे आणि त्या पार्किंग उभ्या करण्यासाठी जागा सरकारची, वाहन आपलं आणि पैसे मात्र आपण तिसऱ्याला देतो. हा काय प्रकार चालू आहे मला तर काही समजत नाही. ह्याच्यासाठी आपण काही चौकशी करतो का कधी? माहिती घेतली का कोणाकडून? ती पावती घेतल्यानंतर ती पावती कोणाला दाखवली आहे का? काय त्याचं टेंडर आहे का काय? आणि त्या पैशातून त्याचा विनियोग कसा केला जातो? वाहनधारकांना काही सुविधा मिळतात का? ज्या ठिकाणी गाडी तुम्ही उभी करता, पार्किंग फी भरता, तिथे तुमची गाडी जर चोरीला गेली तर तुमची भरपाई मिळू शकते का? तुम्हाला तिथं पिण्याच्या पाण्याची व्यवस्था मिळते का? आपत्कालीन काही प्रसंग निर्माण झाला तर तुम्हाला काही तिथे मदत मिळण्याची आवश्यकता जर निर्माण झाली तर ती मदत मिळू शकते का? म्हणजे ज्या ज्या ठिकाणी तुम्ही पैसा खर्च करता त्याचा मोबदला तुम्हाला काय मिळतो? तुम्ही गाडी उभी करताय म्हणजे काय करताय? गाडी तर कार्यालयात घेऊन जाता येत नाही म्हणून ती उभी करावी लागते. अशा परिस्थितीमध्ये नागरिकांनी सजग राहून या गोष्टीची माहिती घेतली पाहिजे आणि ती माहिती घेण्यासाठी सगळीकडे दालन खुलं असतं, आपण जात नाही, आपण करत नाही.
अनेक वेळा कंत्राटदार रस्त्यावरनं गाडी उचलतात, त्यावेळेला ट्रॅफिक पोलीस त्यांच्यासोबत असतात, तर त्यावेळेला कुठल्याही पद्धतीची पार्किंग सुविधा नसताना देखील गाड्या उचलल्या जातात, त्याबद्दल काय सांगाल?
असलं होतं. वर्तमानपत्रात ज्या काही बातम्या येतात त्याची शहानिशा करून घेतली पाहिजे पहिली. आता प्रश्न असा आहे, हा वाहतुकीचा प्रश्न आहे, वाहतूक शाखेचा प्रश्न आहे. गाडी उचलायची का उचलायची ती गाडी? तर तुमच्या वाहनामुळे बेशिस्त निर्माण झाली आहे, इतर वाहतुकीला अडथळा निर्माण होतो असं त्यांचं म्हणणं असतं. पण वाहन उचलण्यासाठी जी मोठी गाडी आलेली असते ती गाडी उचलेपर्यंत जितका वेळ जातो तेवढ्या खोळंब्यामध्ये तुमची गाडी तिथे राहिली काही फारसं बिघडत नाही. पण मला असं वाटतं की याच्यामध्ये कंत्राटदाराचा लाभ होत असला पाहिजे. बाकी सुविधा वगैरे ह्या गोष्टी सगळ्या त्या नावाखाली सगळं चालतं असं मला वाटतं.
ज्या वेळेला मॉलमध्ये किंवा इतर प्रायव्हेट प्रिमायसेसमध्ये गाड्या पार्किंग केल्या जातात त्यावेळेला आता सिटी सेंटर मॉल असेल किंवा अनेक मॉलमध्ये पैसे आकारले जातात, ही खरोखर जबाबदारी ग्राहकाची आहे का?
नाही नाही, तसं नाही आहे ते. पार्किंग ही सुविधा आहे. तुमचं दुकान आहे, तुमच्या दुकानापुढे जर एखादं वाहन उभं राहिलं तर त्याचे पार्किंगचे पैसे तुम्ही कसे घेणार?
तुमच्या दुकानच्या तळघरामध्ये पार्किंग स्पेस जर अवेलेबल असेल तर तिथे ग्राहकांना पार्किंग फ्री पाहिजे. कारण ग्राहक जर वाहन घेऊन येणार असेल तर त्यांनी वाहन कुठे उभं करायचं? आणि म्हणजे मग तुम्ही म्हणाल की हा एस्केलेटर लावला आहे, मी या जिन्याने जायचं असेल तर 10 रुपये पडतील, असं म्हणण्यासारखं आहे ते. त्यामुळं गाडी उभी करणं, गाडी उभी कुठं केल्याशिवाय तुम्ही दुकानात जाणार कसं, मॉलमध्ये जाणार कसं? त्यामुळं तिथे पार्किंगची म्हणजे त्यांची व्यवस्था ही मूलभूत गरज आहे. कुठल्याही इमारतीला पार्किंग असणं ही मूलभूत गरज आहे. पार्किंगशिवाय तुम्ही तिथे जाऊ शकत नाही, तिथलं ते व्यापारधंदा वाढू शकत नाही. अशा ठिकाणी गाडी केवळ उभी करण्यासाठीचे पैसे देणं म्हणजे लूट आहे एक प्रकारची, फसवणूक आहे ग्राहकाची. ग्राहकांनी जागृत राहायला पाहिजे. मग आम्ही पार्किंगचे पैसे देणार नाही, कशाकरता पैसे द्यायचे तुम्ही त्याला? आणि पुन्हा तोच मुद्दा येतो की तुमच्या वाहनाची सुरक्षिततेबद्दल काय देते? आणि पार्किंगचे पैसे घेणं, आता माझ्या ऑफिसमध्ये जर समजा कोणी यायचं असेल आणि खाली जर पार्किंगची व्यवस्था नसेल तर माझ्या ऑफिसमध्ये येणं गैरसोयीचं होईल. कारण मी लोकांसाठी म्हणजे माझ्या ज्यांच्यासाठी मी काम करतो त्यांच्यासाठी मी बसलेलो आहे. माझी सोय पाहून मी चालणार नाही. माझ्या ग्राहकांची, माझ्या असेलांची सोय पाहण्यासाठी मला त्यांना उपलब्ध करून द्यावं लागेल गाडी उभी करण्याची जागा. आणि त्याचे जर मी पैसे आकारले तर ते म्हणजे त्याला आपण हे म्हणू शकतो, तो आर्थिक भ्रष्टाचार आहे एक प्रकारचा. असे लाखो करोडो रुपये गोळा केले जातात. त्यासाठी जनतेने सावध राहायला पाहिजे.
ओके सर, म्हणजे ही होणारी फसवणूकच आहे आजवर.
फसवणूक आणि लूट येते एक प्रकारे, त्याच्यात तुम्ही सावध राहायला पाहिजे.
ओके. Okay sir, thank you.